नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 17 मार्चच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आता शारदाताई काव्याला म्हणतात, काव्या खाली सर्वजण तुझी वाट पाहत आहेत, तुला आता घरी निघायला हवं. तर काव्या म्हणते, मी नाही जाणार. तर आता शारदाताई काव्याला म्हणू लागतात, काव्या अगं ताईने सुद्धा आता हे नातं स्वीकारलं आहे ना, मग तुला सुद्धा स्वीकारावं लागेल. तर काव्या म्हणते, मी काव्या आहे, ताई नाही, त्यामुळे मी आता त्या घरी परत जाणार नाही. तर शारदाताई म्हणू लागतात, तुला तर जावंच लागेल, थांब मी तुझी बॅग भरते. असं म्हणत आता शारदाताई बॅग भरायला घेतात. त्याचवेळी काव्याच्या काही वस्तू खाली पडतात, परंतु त्याचवेळी काव्या आणि जीवाचा फोटो असणारं ते एक लॉकेटही त्या ठिकाणी पडतं. आता शारदाताईंना धक्काच बसतो. शारदाताई ते लॉकेट हातात घेतात आणि काव्याला म्हणतात, हे काय आहे काव्या, याचा अर्थ तुझा आणि जीवाचं? तर काव्या पुढे म्हणू लागते की हो, माझं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे आणि कायम असणार. आता हे ऐकल्यानंतर शारदाताईंच्या पायाखालची जमीनच सरकते. आता काव्याचं आणि जीवाचं हे सत्य सर्वांसमोर येईल का? तर आता शारदाताईंच्या समोर सत्य आल्यानंतर शारदाताई पुढे काय निर्णय घेतील हेही तेवढंच मनोरंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी, नवनवीन प्रोमो पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.